आज आपण तयार करणार आहोत डाळ आणि तांदूळपासून सोप्या पद्धतीने न बिघडता कुणीही बनवू शकेल असा ढोकळा तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा तयार करण्यासाठी मी इथे 2 वाटी एवढे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी एवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 2 चम्मच पोहे खायच्या चमच्याने इथे उडीद डाळ घेतलेली आहे. हे स्वच्छ आपण धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे सर्व ज्या डाळी आहेत त्या भिजेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. हे झाकून आपल्याला इथे 7-8 तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे भिजल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं थोडं घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा किंवा 2 चमचे एवढे दही टाकून छान आपल्याला असं मिश्रण एकदम प्लेन मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटला हे छान फिरवून घेतलेलं आहे. एका खोलगट भांड्यामध्ये हे पूर्ण आपल्याला बारीक केलेलं बॅटर आहे ते टाकायचं आहे आणि यामध्ये बॅटर टाकून जागा मोकळी राहील इतपत आपल्याला गंज घ्यायचं आहे किंवा भांडं घ्यायचं आहे आणि हे छान आपल्याला एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून आणि एखादी सुती कापडाचा उपदार ठेवायचा आहे, म्हणजे याचं जे बॅटर आहे ते छान फर्मेंट होतं. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 ते 10 तासानंतर ढोकळ्याचं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. बघा छान जाळी आलेली आहे. अशा पद्धतीने छान असं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा एवढं साखर घातलेली आहे. यामध्ये 1 पळी एवढं तेल घालायचं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याने ढोकळ्याला चव छान येते आणि मीठ आपण आपल्या चवीनुसार घालायचं आहे. ढोकळ्याला छान रंग येण्यासाठी मी इथे 1 ते 2 चिमट एवढंच फूड कलर टाकलेला आहे, येलो फूड कलर. हा पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. 1 चमचा एवढं मिरची, आलं आणि जी जिऱ्याची आपण ठेचून पेस्ट केलेली आहे ते घालायची आहे. ढोकळ्याचं बॅटर छान फर्मेंट झालं तरी यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं खाण्याचा सोडा टाकू आणि त्यावरती 2 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान आपलं हलकं तयार झालेलं आहे. ढोकळा तयार करण्यासाठी अशा पद्धतीने भांडं घ्यायचं आहे, एखादी प्लेट खोलगट प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामध्ये हे बॅटर टाकायचं आहे. अर्ध प्लेट रिकामी राहील अशा पद्धतीने आपल्याला बॅटर टाकायचं आहे. मी अशा प्रकारच्या कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते छान गरम झालं पाहिजे आणि त्यावरती हे आपल्याला प्लेट ठेवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला परात किंवा मोठी ताट असं वाफ जाणार नाही अशा पद्धतीने झाकून घ्यायची आहे आणि हा ढोकळा आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे मी चटणी करत आहे. त्यासाठी अर्धा वाटी एवढं खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर घालायची आहे, पुदिना, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा एवढी साखर, 1 चमचा एवढं मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा वाटी एवढे शेव घातलेले आहे, 2 चमचे एवढं दही घातलेलं आहे आणि थोडं पाणी घालून आपल्याला छान वाटून घ्यायचं. ढोकळ्यासाठी चटणी इथे रेडी आहे. आता इथे ढोकळ्या आपल्याला 15 मिनिट वाफवून घ्यायचा होता. चाकूच्या मदतीने ढोकळा चेक करून घेऊ. ढोकळा पूर्णपणे छान शिजलेला आहे, चाकू क्लीन निघालेला आहे. ढोकळ्याची प्लेट बाहेर काढून घेऊ. आता इथे पॅनमध्ये 1 चमचा एवढं तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा एवढं बारीक मोहरी घातलेली आहे, 2 ते 3 मिरच्या घालायच्या हिरव्या लाल, त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, पाव चमचा एवढं हिंग, 1 चमचा एवढी साखर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित फ्राय झालं की यामध्ये आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की ही फोडणी छान इथे उकडून घ्यायची आहे आणि ही फोडणी पूर्ण आपल्याला ढोकळ्यावरती टाकायची आहे.
ढोकळ्याचे आपल्याला मीडियम साईजचे काप करून घ्यायचे आहे. त्यानंतर ही फोडणी घालायची आहे. जी आपण फोडणी तयार केलेली आहे ती या ढोकळ्यावर टाकल्याने ढोकळा जो आहे तो घशात अडकणार नाही आणि छान असे खायला सॉफ्ट ढोकळे तयार होतात. या पद्धतीने डाळ आणि तांदूळपासून एकदम सोप्या पद्धतीने न बिघडता कुणीही बनवू शकेल असे ढोकळे तयार होतात आणि खायला एकदम चविष्ट असे साध्या सोप्या पद्धतीने बनलेले ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर कराल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.